डॉक्टर बालाजी बिराजदार, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तुंगत, तालुका पंढरपूर. या अंतर्गत चिंचोली भोसे इथं निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्त आम आमच्या पी एच सी थ्रू योग्य प्रकारे नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी औषध वाटप केंद्र आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ठेवलेलं आहे. वारीच्या आ अगोदर आम्ही कंटेनर सर्वे पूर्ण गावाचा दोन वेळा केलेला आहे. त्याच्यानंतर धूर फवारणी करून वारकऱ्यांसाठी घेतले, जेणेकरून जे कीटकजन्य आहेत, व्हायरल आजार आहेत काय ते होऊ नये याची काळजी आम्ही पुरेपूर ग्रामपंचायतच्या सहकार्याने घेतलेली आहे. त्याचबरोबर आमच्या हद्दीतले जे काही हॉटेल्स आहेत त्या हॉटेलची तपासणी आम्ही पूर्ण केलेली आहे आणि कंटिन्यू आमचे कर्मचारी आमच्या वारीच्या दरम्यानच्या एरियामध्ये औ पाणी शुद्धी शुद्धीकरणासाठी सतत का कार्यरत आहेत. आणि या ठिकाणी जे औषधोपचार केंद्र आहे ते चोवीस तास चालू आहे. ज्या पालखीच्या आगमनापासून पालखी जाईपर्यंत आम्ही औषधोपचार केंद्र चालू ठेवत आहोत. आत्तापर्यंत हजार ते अकराशे रुग्णावर आम्ही उपचार केले आहेत. उपचारादरम्यान सगळ्या प्रकारचे उपचार प्लस इमर्जन्सी औषधोपचार सेवा आम्ही येथे पुरवण्याचा प्रयत्न केला आणि पुरवल्या आहे. या दरम्यान आम्हाला असं जाणवलं की आमच्या आमच्या का कामाबरोबर जे गावकरी आहेत किंवा गावातलं जे प्रशासन आहे प्लस वा वारकरी आहेत यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य मिळालं आणि खेळीमेळीच्या वातावरणात आम्ही त्यांची सेवा करू शकलो याचा आम्हाला अभिमान वाटतो आहे.
मी डॉक्टर सुरेखा खंडोभेरी, समुदाय आरोग्य अधिकारी, भटुंबरे उपकेंद्र. सध्या चिंचोली भोसे येथे निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचा आयोजन झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण वारकऱ्यांच्या सेवेसाठी आरोग्य दूत आरोग्य बूथ हे सुरू ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण चोवीस तास सेवा देतो. स कोणत्याही वारकऱ्याच्या आरोग्याबाबतीत कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून आपण चोवीस तास सेवा दिलेली असतो. आमच्या वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे हे बूथ आम्ही जोपर्यंत पालखी सोहळा हा आमच्या गावामध्ये आहे तोपर्यंत आम्ही सुरू ठेवतो आणि कुठल्याही वारकऱ्याची गैरसोय होऊ देत नाही.